नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आज तुम्हाला दाखवणार आहे भाजणीचे वडे. पण भाजणी आता तुम्ही म्हणाल भाजणी कशी करायची, तर ते माझा भाजणीचा व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता, त्याप्रमाणे भाजणी करू शकता. तर ते भाजणीचे वडे कसे करायचे ते मी आज तुम्हाला दाखवते. अतिशय झटपट होणारी आणि सोपी रेसिपी आहे. वडे करण्यासाठी इथे मी 2 वाट्या भाजणी घेतली आणि त्यात आता मी घालणार आहे मीठ. आता मीठ मी एवढं घालते, पण तुम्ही पण तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. मीठ घालून झाल्यावर ही आपण घालूया लाल मिरचीची पावडर. ती पण तुम्ही जसं तिखट खात असाल त्याप्रमाणे घाला. आणि चिमटीभर हळद घालते मी. आता हे चमच्याने जरा मी मिक्स करून घेते. आता 2 ते 3 चमचे हे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि हे गरम तेलाचं आपण आता मोहन घालूया. ते मोहनमुळे काय होतं, वडे चांगले खुसखुशीत होतात. हे तेल आता गरम घातलं आहे आपण, म्हणून मी चमच्यानेच सारखं करून घेते. आत्ता मी ह्या भाजणीमध्ये कांदा घातलेला नाही आहे, पण कांदा जरी बारीक चिरून थोडा घातला तरी पण चालतो. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घाला. कांद्यामुळे पण भाजणीचे वडे छान लागतात. पण चातुर्मासात आपण कांदा सहसा खात नाही ना, म्हणून मी आत्ता घातलेला नाही आहे. पण एरवी जर तुम्ही कधी करणार असाल तर तुम्ही कांदा घाला, कांद्याने पण चव खूप छान येते वड्यांना. आता घालूया ही बारीक चिरलेली कोथिंबीर. आता ही भाजणी आपल्याला पाणी घालून भिजवून घ्यायची. पण भिजवून घेताना सुद्धा आता आपण पाणी वाटीने मोजूनच घालूया, कारण आपली भाजणी आहे 2 वाट्या, तर म्हणजे आपल्याला वाटीने मोजून घातल्यावर पाणी किती लागलं याचा आपल्याला अंदाज येईल. एरवी मी जेव्हा करते तेव्हा काही मी पाणी मोजून घालत नाही. आपण कणिक वगैरे कशी पोळ्यांची भिजवतो तसंच हे पीठ थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं असतं, पण ते पाण्याचं परफेक्ट प्रमाण तुम्हाला कळायला हवं म्हणून मी हे वाटीने घालते. आता ही एक वाटी आपण पहिली घेतली आहे. आता बघूया आता अजून किती लागतं.
काही वेळेला काय, काही धान्य जास्त फुगतात आणि त्याप्रमाणे मग ते पाणी लागतं ना, त्यामुळे परफेक्ट प्रमाण काही मी तुम्हाला पाण्याचं सांगू शकत नाही आणि म्हणूनच मी आता वाटीने पाणी घालते. ही आपली पहिलीच वाटी आत्ता चालू आहे, तर आपल्याला किती पाणी लागलं हे म्हणजे आपल्याला कळेल. आता एक वाटी पाणी आपलं घालून झालेलं आहे आणि आता ही दुसरी वाटी मी भरून घेतली. तर ह्यातलं पण पाणी घालून घालून मी भिजवते. आता किती पाणी लागतं ते आपण बघूया. हे बघा, वडा थापू शकू आपण इतपत हा गोळा आता झालेला आहे. आणि आपण आधी एक वाटी पाणी घातलं होतं आणि दुसरी वाटी आपण भरून घेतली होती, पण ही बघा हे अर्धी वाटी पाणी शिल्लक राहिलं आहे, म्हणजे आपल्याला टोटल 1.5 वाटीच पाणी लागलं. हा गोळा आता 10-15 मिनिटं आपल्याला असाच झाकून ठेवायचा आहे, म्हणजे ती भाजणी चांगली मुरेल आणि आपले वडे पण चांगले होतील. हे वड्याचं पीठ आपण झाकून ठेवलं होतं ते आता मी तेलाचा थोडा हात घेऊन परत सारखं करून घेते. हे बघा, मगातपेक्षा थोडं झालं की नाही घट्ट. आता आपण वडे थापायला घेऊया. ते हे बघा, असा गोळा घ्यायचा. तुम्हाला लहान वडा मोठा वडा जसा करायचा असेल त्याप्रमाणे हे पीठ आपण घ्यायचं. लहान मोठे कसेही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि तेलाच्या बोटाने असे थापायचे. अगदी पातळ थापले तर थोडे कडक होतात आणि थोडे ठोंबच ठेवले, ठोंबच म्हणजे काय, थोडे जाडे, तर मग जरा चांगले फुगतात ते. आणि हे बघा, असे थापून घ्यायचे. आणि मध्ये थोडा ठोंबसच ठेवायचा, साईडने असं पातळ करायचं, मध्ये एक भोक पाडायचं. मधला पण चांगला तळला जावा आणि खुसखुशीत व्हावा म्हणून हे भोक पाडायचं. आता तेल हे आपण तापत ठेवलं आहे, ते आता तापलाय का नाही हे बघण्यासाठी आपण हे थोडंसं पीठ टाकून बघूया. ते बघा, लगेच वर आलं, म्हणजे तेल आपलं तापलेलं आहे.
पूर्वी आई आमची असे वडे बिडे करायची किंवा कुठलंही तळण करायची तेव्हा असं थोडंसं हे टाकून असं टाकून बघायची आणि मग ते असं बाजूला असं काढून ठेवायचं, म्हणजे त्याला तळणी शांत करणं असं ती म्हणायची. पण तळणी शांत करणं असं म्हणणं तर पण बरोबर असेल, पण तरी पण ते तेल तापलंय का नाही हे आपल्याला कळावं म्हणून सुद्धा ही ट्रिक असेल कदाचित. आता ह्या तापलेल्या तेलात मी तळण्यासाठी वडा सोडते. हे असे बुडबुडे येत आहेत, ते थोडे बुडबुडे कमी झाले की तो आपण उलटून घ्यायचा. असं हलकंच तेल असं उडवायचं म्हणजे तो फुगतो चांगला. हे बघा फुगला. हलकं हलकं उडवायचं असं. हे वडे तळताना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, एकदम स्लो पण ठेवायचा नाही कारण ते मग तेल जास्त पितात वडे, आणि फास्ट पण ठेवायचा नाही. हा वडा आता तळून झाला आहे, हा टिश्यू पेपरवर मी काढते. अशाच प्रकारे बाकीचे वडे पण मी तळून घेते आता. आणि हे वडे लोण्याबरोबर किंवा दह्याबरोबर खूप छान लागतात. कशी वाटली वड्याची रेसिपी आज? ही तर करायला सोपी आहे, पण ज्यांना माहिती नाही करायची त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला आता आहे. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.